तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर तालुक्यात शिक्षण व्यवस्थेची दयनीय अवस्था. संग्रामपूर बुलढाणा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे शिक्षण व्यवस्थेचा बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र आहे. विशेषतः आदिवासी भाग आणि खेड्यांमधील जिल्हा परिषद मराठी व उर्दू शाळांची परिस्थिती चिंताजनक आहे. प्राथमिक शाळांमध्ये पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असले तरी शिक्षकांची संख्या अत्यंत अपुरी आहे. शिक्षकांची कमतरता विद्यार्थ्यांच्या भविष्यावर परिणाम. लाडनापूर गट ग्रामपंचायतीतील जिल्हा परिषद मराठी शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता जाणवत आहे. येथे पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असले तरी शिक्षक अवघे चारच आहेत. दोन शिक्षकांची तातडीने आवश्यकता आहे. उच्च श्रेणी मुख्याध्यापकांचीही कमतरता असल्याने शाळेचे व्यवस्थापनही प्रभावित होत आहे. तालुक्यात शिक्षक भरती करण्यात आली असली तरी अपुरी भरती झाल्याने समस्या सुटलेली नाही. अनेक विद्यार्थी योग्य मार्गदर्शनाअभावी शिक्षणापासून दूर राहण्याच्या स्थितीत आहे. पदवीधर शिक्षकांचे मानधन अपुरे, भविष्यासाठी चिंता. यावर्षी भरती झालेल्या पदवीधर शिक्षकांना केवळ 15-16 हजार रुपये मानधन दिले जात आहे. त्यातील बॅच शिक्षकांची नियुक्ती दूरवरच्या जिल्ह्यात झाली आहे, त्यामुळे त्यांना राहण्याची आणि प्रवासाची मोठी समस्या भेडसावत आहे. महागाईच्या काळात घरभाडे, प्रवास, किराणा आणि इतर गरजा भागवणे या वेतनात कठीण होत आहे. अशा परिस्थितीत शिक्षक पूर्णतः नोकरीस समर्पित राहतील का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. शासनाने लवकरात लवकर पगारवाढ करून शिक्षकांना न्याय द्यावा, अशी शिक्षक संघटनांची मागणी आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी सरकारने पावले उचलावीत. जर शासनाने शिक्षक भरती अधिक प्रमाणात केली तर विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल होईल. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी जिल्हा परिषदेने आणि शिक्षण विभागाने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. अभावग्रस्त भागांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी शिक्षकांची भरती आणि वेतनवाढ करणे ही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. अन्यथा तालुक्यातील शिक्षण व्यवस्था अधिकच ढासळण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.